नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये स्वच्छता व चापल्यता चाचणी झाली, तर त्या संदर्भात आपण माहिती पाहूयात. वेगवेगळ्या जिल्ह्यांची माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित मिळेल. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला G K E book T C S I B P S pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. आणि लवकरच जी एम सीचं ई बुक लॉन्च होणार आहे. सर्वात आधी एका विद्यार्थ्याने आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून माहिती दिलेली आहे, ती माहिती आपण पाहूया. तर ही माहिती दिलेल्या विद्यार्थ्याचा मी मनापासून आभारी आहे. त्याचं नाव मी इथं डिस्प्ले केलेलं नाही, पण आपल्या व्हिडिओच्या खालीच कमेंट केलेली आहे आधीच्या व्हिडिओच्या खाली. तर माझी आजच दहा नऊ म्हणजे दहा ऑगस्ट अमरावतीमध्ये चापल्यता चाचणी झाली. हे अमरावतीचं आहे. आम्हा बारा जणांच्या बॅचला फक्त स्वच्छता चाचणी झाली, म्हणजे स्वच्छता चाचणीच झाली, चापल्यता चाचणी घेतली नाही. त्यामध्ये न्यायाधीश यांचे जेथे काम चालते ते कोर्ट रूम आणि त्या बाहेरील पोर्स, जो बाहेरचा भाग असतो रूमच्या, स्वच्छ करून घेतला. त्याच्यामध्ये झाडू मारून घेतला, पोछा मारून घेतला, टेबल खुर्च्या पुसणं हे करून घेतलं, बस, बाकी काही नाही. आमची चापल्यता चाचणी झालीच नाही, ही त्यांनी माहिती दिलेली आहे. अजून काय माहिती आहे ती आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा, पुणे जिल्ह्यामध्ये ही स्वच्छता व चापल्यता चाचणी झालेली आहे. अकरा ते साडेबारा या दीड तासामध्ये झाली. तर सर्वप्रथम या विद्यार्थ्यांचा पण मी आभारी आहे. सर्वप्रथम आम्हाला दहा वाजता गेटमधून आत घेतले. नंतर आमचे रोल नंबरनुसार दहा दहा मुलांचे गट केले. नंतर आम्हाला अकरा वाजता कोर्ट रूमसमोर घेऊन गेले. तिथे आम्हाला पेपर देण्यात आले. त्यावरती टेबलवरची मांडणी करण्यात आली होती. ती लक्षात ठेवून टेबलवरची मांडणी, न्यायाधीश टेबल मांडणी व कोर्ट रूम मांडणी चार मिनिटात संपवायची होती. म्हणजे न्यायाधीशांची टेबल मांडणी आणि कोर्ट रूमची मांडणी चार मिनिटांमध्ये करायची होती. त्यांना आज सांगितलं होतं चि चित्राद्वारे की कशा पद्धतीनं त्यांना मांडणी करायची आहे. पुढे पहा, अशा दहा मुले झाल्यानंतर पुढे पुकारा देण्यास सांगितले. यामध्ये सहा सात नावे होती. नंतर आम्हाला एक तासाचा वेळ देऊन आम्हाला न्यायाधीश बसतात तो चेंबर व कोर्ट रूम सफाई करण्यास सांगितले. सर्व परीक्षा साडेबाराऐवजी दीड वाजता संपली. आता अजून काही माहिती आहे ती पाहूयात आपण.
नंदुरबार न्यायालयामध्ये काय झालं ते आपण पाहूयात. ज्यांनी माहिती दिली त्या विद्यार्थ्याचा सुद्धा मी अतिशय मनापासून आभारी आहे. तर आजची स्वच्छता सकाळी नंदुरबार न्यायालय सकाळी साडेआठ वाजता सर्व विद्यार्थी हजर होते. सर्वांना नंबरचे बॅच दिले गेले. जी आपली लेखी परीक्षेमध्ये सिरियल नंबर असतो तोच बॅच क्रमांक पाठीला लावण्यात आला. नंतर आम्हाला हॉलमध्ये बसवण्यात आले. जे साहेबांनी एक्झामविषयी सूचना दिल्या. सर्वांचे बॅग मोबाईल ठेवण्याची व्यवस्था होती. जे साहेबांनी एक्झामविषयी म्हणजे त्या स्वच्छता व चापल्यता चाचणीविषयी सूचना दिल्या. त्याच्यानंतर मोबाईल, वॅलेट, बॅग पूर्णपणे प्रोहिबिटेड आहे, म्हणजे आतमध्ये नेता येत नाही, पण तिथे ठेवायची व्यवस्था केलेली होती त्यांनी. विण करून जाऊ नये, हां हे महत्त्वाचं आहे पहा, विण करून जाऊ नये, कारण शिपाईचं हा जॉब आहे, तर विण करून जाऊ नये. त्याच्यानंतर त्यानंतर आम्हाला सांगण्यात आले की एक ते एकशे साठ मुलांचे सोळा जणांची दहा टीम तयार करण्यात आल्या. त्याच्यापुढे पहा, म्हणजे एका टीममध्ये सोळा जण अशा दहा टीम तयार करण्यात आल्या. काही टीमला चापल्यता चाचणीस पाठवण्यात आले, तर काही टीमला स्वच्छतासाठी प पाठवण्यात आले. नंतर ज्या टीमची स्वच्छता झाली त्यांना चापल्यासाठी आणि ज्यांची चापल्यता झाली त्यांना स्वच्छतासाठी पाठवण्यात आले. म्हणजे तिथं त्यांनी वेळेचं मॅनेजमेंट केलं. त्यापुढे पहा, आमची टीम शेवटची होती. आम्हाला एक वाजेपर्यंत कोणताच टास्क दिला नाही, म्हणजे एक वाजेपर्यंत नुसतं बसूनच ठेवलं. अजून पुढे माहिती दिलेली आहे त्यांनी. एक नंतर आम्हाला चापल्या चाचणीसाठी कोर्टमध्ये जिथे खटले चालतात तिथे बसवण्यात आले. एक नंतर एका मुलाला ऑफिसमध्ये टास्क देण्यासाठी बोलावले. साधारणतः टेबलवर पडलेले अमुक बुक आणा, पाणी आणा, पुकारा द्या असे टास्क होते. नंतर कोर्ट प्रिमायसेसमधले गवत काढायला लावले. तीन वाजेला सुट्टी झाली, म्हणजे तीन वाजता काय झाली, सुट्टी झाली. नाश्ता सकाळी लवकर करून जा असंच विद्यार्थ्यांनी सुचवले बरं का, कारण सकाळी गेलं की ते उशीर होतो, काम पण करावं लागतं, पोटात काही नसेल तर काम कसं करणार, त्यामुळं नाश्ता सकाळी लवकर करून जा. दिवसभर काही खायला भेटले नाही. गेटवर आधार कार्ड आणि हॉल तिकीट घेऊन जा. उर्वरित एकशे साठ ते तीनशे बावीस विद्यार्थ्यांना रविवारी बोलावले आहेत. टेस्टचा रिझल्ट बाराला डिक्लेअर होईल वेबसाईटला, म्हणजे संबंधित नंदुरबार जिल्ह्यात जिल्हा न्यायालयाची जी वेबसाईट आहे तिथे. तेराला इंटरव्ह्यू सुरू होतील. इंटरव्ह्यूला एक सेट डॉक्युमेंटचा अटेस्टेड करून जा. सेल्फ अटेस्टेड चालणार नाही, हे महत्त्वाचं आहे बरं का, की त्याच्यामध्ये शाळेतील शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी, नॉन गॅजिटेड क्लास टू ऑफिसरकडून अटेस्टेड करून घ्या. म्हणजे ज्यांच्याकडे स्टॅम्प आहे ना त्या कोणाकडूनही अटेस्टेड करून घेतलं तरी चालेल. तर अशी ही माहिती आहे पहा मित्रांनो. आणि आवर्जून सांगायचे, वाशिम जिल्ह्यामध्ये काही विद्यार्थ्यांना विचारलं की म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी बाहेरून म्हणजे वाशिम जिल्ह्याचे नव्हते, दुसऱ्या जिल्ह्यातील होते, पण वाशिममध्ये स्वच्छता आणि चापल्यता चाचणीसाठी आले होते, तर त्यांना विचारलं की तुम्ही दुसऱ्या जिल्ह्याचे आहात आणि इथं स्वच्छता व चापल्यता चाचणीसाठी आलेले आहात, मग सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यामध्ये बदली करून जाल, तर असं तुम्हाला विचारलं तर तुम्ही सरळ म्हणा नाही सर, आम्ही तसं काही जाणार नाही, आम्ही इथेच राहू. नंतर जॉईन झाल्यानंतर ती बदली होतच असते, पण तिथे मात्र तसं बोलू नका. तर त्यांना सरळ म्हणा आम्ही बदली करून घेणार नाही, आम्ही इथेच राहू. तर हीच माहिती मला या व्हिडिओमध्ये द्यायची होती. तुमचे इंटरव्ह्यू झाल्यानंतरसुद्धा व्हिडिओच्या खाली माहिती देऊ शकता या स्वरूपामध्ये. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. Thank you very much.